नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर आता लवकरच चातुर्मासा सुरू होत आहे. तर आता चातुर्मासामध्ये आपण जी काही सेवा करतो भगवान विष्णूंची, व्रत वैकल्य करतो, या सेवेमध्ये सर्वात मोठी पवित्र सेवा अशी आहे ती म्हणजे गोपद्म व्रत. तर आता गोपद्म व्रत हे कसे करावे, कोणी करावे आणि किती दिवस करावे, तर या संदर्भातच आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. ते कृपया तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ संपूर्ण पहा, कोणीमध्ये स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता आपण या चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत आपण हे करणार आहोत. तर त्याचे नियम अटी आहेत का, पूजा मांडणी करायची का, तर काहीच नाही. अतिशय साधी सोपी ही सेवा आहे, हे व्रत आहे, तर हे तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला कोणतंही म्हणजे उपवास करायचा नाही. आता व्रत म्हटलं का आपल्याला असं वाटतं की व्रत म्हणजे उपवास असेल कडक वगैरे असं वाटतं, तर तसं काहीच नाही. फक्त आपल्याला एकदम साधी सोपी अशी आपल्याला एक सेवा करायची आहे, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या गोपद्म व्रताचं आहे ना बघा खूप म्हणजे महत्त्व आहे, खूप फळ देणारं आहे, अतिशय म्हणजे लाभ आहे त्याचे. तर आपल्या सगळ्यांना असं वाटत असतं की आपल्या कुटुंबाचं वाईट गोष्टींपासून संरक्षण व्हावं, आपल्याला सौभाग्य प्राप्त व्हावं, तर आपल्या मुलांचं सगळं नीट व्हावं, कल्याण व्हावं, प्रगती व्हावी, अशी प्रत्येकाला आपल्याला इच्छा असते. तर अशाच आपल्या जे काही समस्या असतील म्हणजे नोकरीबाबत किंवा कर्जबाजारी, नवरा बायकोंचं पटत नाही आहे, तर त्यासाठी सर्वात प्रभावी गोपद्म व्रत हे अतिशय लाभदायी आहे आणि आपण हे केलंच पाहिजे. तर तुम्ही आतापर्यंत हे व्रत कधी केलं नसेल चातुर्मासामध्ये तर करायला सुरुवात नक्की करा आणि अनुभव घ्या. तर देवशयनी आषाढी एकादशी आहे, तर त्या दिवसापासून चातुर्मास सुरू होते, म्हणजे 6 जुलैपासून चातुर्मास सुरू होत आहे. तर हा असा 4 महिन्याचा कालावधी असतो, म्हणजे 4 महिने चातुर्मास असतो आणि या 4 महिन्यामध्ये जास्तीत जास्त सणवार येतात. तर हे जे 4 महिने असतात ना, तर ते आपल्या भगवान विष्णूंना समर्पित असतात. त्यामुळे आपण या 4 महिन्यामध्येच बघा जास्तीत जास्त सेवा, व्रत वैकल्य आपण करत असतो. आणि देव उठणी एकादशी असते ना, कार्तिक एकादशी, तर त्या दिवशी चातुर्मासाची सांगता असते, म्हणजे 4 महिन्याचा असा हा कालावधी असतो. तर या 4 महिन्यामध्येच बघा आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते भगवान विष्णूंची. आणि या दिवसापासूनच म्हणजे आषाढी एकादशी आहे तर त्या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. तर याच दिवसापासून भगवान विष्णू जे असतात आपले, तर ते योगनिद्रेमध्ये जातात आणि देव उठणी एकादशी असते आणि त्या दिवशी ते योगनिद्रेतून जागे होतात. म्हणून तर बघा या 4 महिन्यामध्येच भगवान विष्णूंचं जे तत्व असतं तर या पृथ्वी तलावर जास्त प्रमाणात हे जागृत झालेलं असतं. त्यामुळे आपल्याला सेवा जास्त करायची असते भगवान विष्णूंची. हा चातुर्मास असा 4 महिन्याचा असतो आणि आता बघा सगळेच जण पाळतात असं काही नसतं, आता प्रत्येकाच्या मनावर आलं शेवटी. पण बघा या 4 महिन्यात असं म्हटलं जातं की कांदा लसूण आपल्याला वर्ज्य करायचा असतो आणि मांसाहारसुद्धा आपल्याला वर्ज्य करायचा असतो. तर या चातुर्मासामध्ये बघा आपण जी काही सेवा करतो, कार्य करतो, तर त्याच्यातलीच अशी एक सुंदर सेवा, अतिशय पवित्र व्रत आहे, ते म्हणजे गोपद्म व्रत. तर त्यामुळे त्याला गोपद्म व्रत असे म्हणतात. तर हे जे व्रत तुम्ही जर केलं ना, तर हे गोपद्म व्रत तुम्ही जर केलं तर नक्कीच बघा त्या व्रतामुळे आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं वाईट गोष्टींपासून संरक्षण होतं. तर सर्वात महत्त्वाचं बघा, हे जे व्रत आहे गोपद्म व्रत, तर हे आपण कधीपासून सुरुवात करायची आहे? तर बघा, चातुर्मास आहे आषाढी एकादशीला 6 जुलैला, त्या दिवशी तुम्हाला हे व्रत सुरू करायचं आहे. आणि या व्रताची तुम्हाला सांगितलं मी आधी की या व्रताची सांगता येणार आहे कार्तिक एकादशीला, देव उठणे एकादशी आहे, त्या दिवशी या व्रताची आपल्याला सांगता करायची आहे. आता हा आषाढ महिना आहे, तुम्हाला जसं वाटलं की आधी सुरुवात करायची 1-2 दिवस आधी तरी चालेल. आणि या महिन्यामध्ये सुद्धा भगवान विष्णूंची पूजा सेवा केलीच जाते. तर तुमच्या जर मनात आलं तर तुम्ही चातुर्मास सुरू व्हायच्या आधी सुद्धा सेवा सुरू करू शकता, तसं काही नाही. आता माझा व्हिडिओ तुम्हाला ज्या दिवशी दिसेल, आता समजा चातुर्मास सुरू व्हायच्या आधी दिसेल किंवा नंतर दिसेल, तर तो असं काही नाही की 6 जुलैला सुरू करायचे आहे का त्याच्या आधी, बघा असं काही नाही. सगळे दिवस हे शुभ असतात. आषाढ महिना सुरू आहे तर सगळे दिवस हे शुभ असतात, तुम्ही कधीही सुरुवात करू शकता. हे व्रत आपल्याला कसं करायचं आपण जाणून घेऊयात. आता व्रत म्हटलं का आपल्याला असं वाटतं उपवास करायचा का, तर बघा उपवास करायचा नाही, पूजा मांडणी करायची नाही, काहीच करायचं नाही. अतिशय साधं सोपं हे व्रत आहे. तर आपल्याला फक्त गोपद्म व्रत हे करायचं आहे आणि याच्या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे. तर गोपदम म्हणजे गायीची पावले, तर गायीची पावले आपल्याला अशी काढायची आहेत. तर आता हिंदू धर्मामध्ये आपल्याला माहिती आहे की अनन्यसाधारण असं महत्त्व आहे गायीला, त्यामुळे आपल्याला गोपद्म व्रत हे असं करायचं आहे. तर तुम्हाला गायीची पावले काढायची आहेत तुमच्या देवघरासमोर, तर 33 असे गायीचे पावले काढायचे आहेत. ही गायीची पावले आपण कशी काढणार आहोत, तर बघा एक असा साचा आहे गोपदम रांगोळीचा. तर आता हा सगळ्यांना माहीतच असणार आहे. बघा हा आहे गोपदम रांगोळीचा साचा. हा साचा फक्त तुम्हाला 7 रुपयाला भेटून जाईल. तर हा असा तुम्हाला आणायचा आहे आणि दररोज तुमच्या देवघरासमोर अशी याची रांगोळी काढायची आहे. तर याच्यात 33 पावले आहेत गायीची. तर हा साचा आहे रांगोळीचा. तर यांनी फक्त तुम्हाला 4 महिने अशी रांगोळी काढायची देवघरासमोर. अतिशय साधी सोपी ही सेवा आहे, तुम्ही नक्की करा. आणि तुम्हाला सांगते, देवउठणी एकादशी आहे, कार्तिक एकादशी, त्या दिवशी आपल्या या व्रताची सांगता येणार आहे. आता या व्रताची सांगता कशी करायची या संदर्भात सुद्धा व्हिडिओ येईल लवकरच. तर ही अशी रांगोळी तुम्हाला देवघरासमोरच काढायची आहे. आणि बघा आपला जो मुख्य दरवाजा असतो, उंबरठा असतो, तिथं सुद्धा तुम्ही काढली तरी चालेल. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही काढू शकता, असं नाही की सकाळीच काढायची का कधी. बघा सकाळी जर तुम्ही काढली तर उत्तम, कारण कधीही आपण सकाळी ज्यावेळेस आपण देवपूजा करतो, कोणती सेवा करतो काढली तर त्याचे लाभसुद्धा असतात. त्यामुळे बघा शक्यतो सकाळी तुम्ही काढायचा प्रयत्न करा, काही वेळ लागत नाही. ज्यावेळेस तुम्ही पूजा कराल, गाईची पावले अशी काढाल, गोपदम हे असं काढाल ना, त्यावेळेस तुम्हाला बघा एक मंत्र बोलायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर असा हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आणि रांगोळी काढल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि तुम्हाला थोडीशी नैवेद्य म्हणून साखर ठेवायची आहे आणि पाणी तुम्ही ठेवायचं आहे. आणि गायत्री मंत्र तुम्हाला माहिती आहे, बोलून आपण कसा नैवेद्य ठेवतो तसं तुम्हाला बोलायचं आहे, तसं करायचं आहे. अतिशय साधं सोपं आहे. तसं तुम्हाला हे 4 महिने करायचं आहे, लक्षात घ्या. आणि बघा महिलांनो, ज्यावेळेस आपला मासिक धर्म येईल तर तेवढे 4-5 दिवस स्किप करायचे, परत कंटिन्यू पुढं करायचे, असं करायचं. आता बघा तुम्हाला असं वाटेल की काय नाही, कशाला रांगोळी काढायची, काय होतं याने, पण बघा असं नसतं. आपल्याला ही रांगोळी जी आहे, गोपदम ही रांगोळी आहे, तर ती आपल्याला काढायचीच आहे. तर आपल्याला माहीत आहे की गाय ही लक्ष्मी असते आणि बघा गाईच्या अंगी 33 कोटी देवांचं वास्तव्य असतं. तर आपण एका गाईची जरी पूजा केली तरी आपल्याला 33 कोटी देवांचं पूजा केल्याचं आपल्याला पुण्य भेटत असतं. तर खरंच तुम्ही जर या चातुर्मासामध्ये 4 महिने तुम्ही जे व्रत केलं गोपद्म व्रत, ही जर तुम्ही अशी सुंदर गोपद्म रांगोळी काढली तर नक्कीच तुम्हाला सांगते सोन्याहून पिवळं अतिशय खूप महत्त्वाचं आहे. कारण ही गाईची पावले काढणं, कारण तर गाय ही लक्ष्मी असते, तुम्हाला मी सांगितलं. तर तुम्ही जर अशी रांगोळी काढली सुंदर गोपद्म रांगोळी तर नक्कीच तुम्हाला 33 कोटी देवांचं पूजा केल्याचं तुम्हाला पुण्य हे भेटणार आहे. तर त्यामुळे हे जे व्रत आहे तर हे नक्की तुम्ही करा. तर आपण जी काही गायीची पावले काढतो तर त्यालाच गोपद्म व्रत असे म्हणतात. तर आता तुम्हाला समजलं असेल की गोपद्म व्रत हे आपल्याला कसं करायचं आहे. काही अवघड नाही, काही खर्च नाही, काही नाही. फक्त आपल्याला देवघरासमोर गायीची पावले काढायची तर रांगोळी काढायची आहेत. तर आता तुम्हाला हाताने जरी जमत असेल गायीची पावले काढायला तरी तुम्ही 33 अशी पावले गायीची काढू शकता, किंवा तुम्ही असं साचा जरी आणलं तरी पटकन होऊन जाते इझिली. त्यामुळे तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. अतिशय साधं सोपं हे व्रत आहे, तुम्ही नक्की करा. आणि हे व्रत तुम्हाला मी सांगितलं अतिशय खूप फलदायी आहे. तर चातुर्मासामध्ये अजून आपल्याला अशी कोणती सेवा करायची प्रभावी भगवान विष्णूंची, तर या संदर्भात सुद्धा लवकरच व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवर. आणि जर तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.